वैताग साला. रोज रोज 8 तास नोकरी करायची. अरे मग माणसानं जगायचं कधी?
अरे अधून मधून तुला नोकरी असते म्हणून तर जगतोय आपण, नाहीतर काय झालं असतं आपलं?
काय झालं असतं? नोकरी गेली असती तर सरळ तुझ्या बापाकडे, I mean बाबासाहेबांच्याकडे राहायला गेलो असतो.
काय
किती झालं तरी त्यांच्या एकुलता एक मुलीचा एकुलता एक नवरा आहे मी.
निर्लज्ज आहेस म्हणे बाबासाहेबांकडे जाऊन राहायचं. क्षणभर तरी तुमचं पटतं का? नुसतं दर्शन झालं तरी दोघांची तोंड वेडी वाकडी होतात.
मालू, बोलू नये पण बाबासाहेबांना मुद्दामून तोंड वेडवाकडे करावंच लागत नाही.
समजतं बरं का मला तुझं हे बोलणं?
अरे खरंच किती इंटेलिजंट आहेस तू.
तू समजतोस ना त्यापेक्षा खूप हुशार आहे मी, म्हणूनच आपला संसार चाललाय. व्यवहार ज्ञान कशाशी खातात हे तरी कळतं का तुला?
बरी आठवण झाली. व्यवहार ज्ञानाशिवाय दुसरं काही खाण्याची वस्तू केली असशील तर दे मला, फार भूक लागली बुवा.
काहीही केलेलं नाहीये आणि करणारही नाही. अरे गेला महिनाभर मी तुझ्या कानी कपाळी ओरडतीये. तुझ्या त्या प्रिय मित्राला उसने म्हणून दिलेले 200 रुपये आज तरी वसूल केलेत का?
माले, सिर्फ 200 रुपये के लिए गेला महीना भर तू मेरा भेजा खा रही है माले.
काय झालं?
ये बात तुम्हें शोभा नहीं देती माले. इतने बड़े मनुष्य की बायको होकर इतना छोटा दिल मत करो बायको. माले.
फालतू बडबड करून विषय बदलू नकोस. तुझ्या त्या रमेश रणजीवेला उसने दिलेल्या पैशांचं काय झालं ते आधी सांग.
रमेश गेला, त्याची ना पुण्याला ना बदली ना झाली ना.
काय बदली झाली पुण्याला?
हो ना, हो ना.
अरे पण मग आता आपले पैसे कसे वसूल करणार आहेस तू?
जाऊ दे ग, गेले तर गेले, माणसासारखी माणसं जातात. तिकडे 200 रुपयाचं काय घेऊन बसलीस?
हे तत्वज्ञान तू मला शिकवू नकोस. या पैशामध्ये माझ्यासाठी एक चांगली साडी आली असती.
हा.
काय म्हणून फुकट सोडायचे आपण हे पैसे?
अगं पण कोण सोडताय? कधी ना कधी मी ते वसूल करणारच. हा, चला, रोज ऑफिसात आली की हीच कटकट. जा जरा नवऱ्यासाठी गरम गरम चहा करून घेऊन ये जा.
करते. कुठनं एक एक फडतूस मित्र गोळा केले कुणास ठाऊक.
माझी वहिनी आता माझ्याबद्दल काही बोलत होती का रे? फडतूस वगैरे?
नाही रे बाबा, तुझ्याबद्दल इतकं सौम्य कसं बोलेल ती?
तेच म्हण.
अरे माझी वहिनी आहे ना.
काय म्हणाला?
तुझी वहिनी आहे ना, फार संतापली आहे रे.
हो?
थांब, तुला मी एक गरम गरम चहा देतो आणि नंतर सगळं काही सांगतो.
पाहिजेच होता मला.
माले, आणखीन एक कप चहा आण पाहू. पाहिलंस का कोण आले आपल्याकडे ते?
मी आलोय वहिनी,
गुरांचा डॉक्टर. अरे आपला तो हाय ना, तो आपला आली.
<laughs> नमस्कार वहिनी. अर्धा चहा आणलात वाटतं. ठीक आहे. आता चहा बरोबर मस्तपैकी पोहे नाही केले तरी चालतील नाही का रे?
नाहीच करणार आहे. घरातले पोहे संपलेत,
पण तुम्ही अशा घाबरणाऱ्यापैकी नाही. तुमच्यासारखी आर्य वहिनी, अहो पोहे संपले तर साबुदाणा खिचडी करेल, साबुदाणा संपला तर उपमा करेल. काय
काहीही गिळायला मिळणार नाहीये.
माय गॉड, आज वहिनी जरा जास्तच भडकलेले दिसत आहेत.
आज नाही रे बाबा, गेला महिनाभर हेच चाललंय.
अच्छा,
अरे त्या रमेशनं माझ्याकडनं 200 रुपये उसने घेतले आणि ते वसूल करण्यासाठी मालू माझ्या मागे हात धुवून लागले.
रमेश, अच्छा अच्छा,
तो इथं होता तेव्हा त्याच्याकडे 100 वेळा मागितले तरी त्याने पैसे परत दिले नाहीत. आता तर त्याची बदली झाली आहे. वाशा काही कर, पण मला यातनं मार्ग दाखव रे.
मार्ग दाखव.
हो.
का रे दिने, खूप वेळा मागून सुद्धा त्याने तुला पैसे नाही ना परत दिले?
नाही ना.
आयडिया सापडला नाही, मार्ग सापडला.
काय रम्या सापडला मग? हो, तू सांगशील ते मी करीन.
मी सांगेन ते करशील? तू त्याला एक पत्र पाठव.
शाबास, काय मूर्ख माणूस आहेस तू. ज्या माणसाकडे मी 100दा पैसे मागून त्याने पैसे परत दिले नाहीत तो माणूस एकदा पत्र पाठवून पैसे परत देईल?
अरे अशा वेळी असं ऑर्डिनरी पत्र लिहायचं नसतं, चांगलं एक्स्ट्रा स्ट्रॉंग पत्र लिहायचं असतं.
काय रे वाशा, एक्स्ट्रा स्ट्रॉंग पत्र म्हणजे काय रे?
म्हणजे शिव्यांनी भरलेलं.
अच्छा,
अरे स्टार्ट टू फिनिश नुसत्या शिव्या. अरे हजामत करून टाकायची त्याची पत्रातून.
अच्छा, म्हणजे पत्रातून एक वस्तारा पाठवायचा. हा
नाही, शिव्या शिव्या.
हा, शिव्या. हा
अरे हीच तर मोठी गंमत आहे.
हो,
पत्र अशा स्टाईलनी लिहायचं की त्याला आपण केलेल्या अपराधाबद्दल जाणीव झाली पाहिजे. अरे मी गुरांचा डॉक्टर असलो म्हणून काय झालं, माणसांची सायकोलॉजी मला चांगली कळते.
काय सांगतोस काय?
तुला सांगतो, आपल्या हातून घडलेल्या अपराधाबद्दल अशा माणसांची मनं त्याला सारखी अशी खात असतात.
हा हा,
अरे निनावी पत्रांना अशी माणसं भयंकर घाबरतात.
हो,
पत्र वाचलं कटकट नको तिच्या आईला म्हणून पैसे पाठवतात आणि मोकळे होतात.
<laughs> पण वाशा ते सगळं ठीक आहे रे, पण मला फक्त 2च शिव्या येतात रे.
<laughs>
हो,
अरे मला चांगल्या 2-3 डझन हाय क्लास क्वालिटीच्या शिव्या येतात.
काय सांगतोस काय?
मग
पण वाशा प्लीज मला मदत कर ना पत्र लिहायला. श्री गणपती राया प्रसन्न. सांग,
अरे हरामखोरा,
मला काही म्हणालास?
तुला नाही रे, पत्राचा मायना आहे हा.
हा मग
अरे आपण कसं पत्र लिहिताना काही असं लिहितो, प्रिय अमुक तमुक, तसंच आहे.
हा हा हा, प्रिय हरामखोरा
ले हे काय प्रेमपत्र लिहितोय?
ना.
अरे हे जरा माइल्ड होत आहे.
हो हा, अरे हरामखोरा.
अरे हरामखोरा, करेक्ट.
मला वाटतं वाशा पत्राची सुरुवात जरा कडकच होते रे.
होऊ दे.
हा
अरे याला शॉक ट्रीटमेंट असं म्हणतात.
हा, पण मी काय म्हणतो वाय,
हे बघ हे बघ हे बघ, मी सांगतो तसं तू लिहिणार आहेस का मी जाऊ?
नको नको लिहितो. हो.
हा, तर मी काय सांगत होतो, तुला लाज वाटत नाही साल्या? पैशाप्रमाणे तुझी अनेक बायकांची लफडी सुद्धा आमच्या कानावर आलेली आहेत.
अरे रानडुकरा,
अरे काय चाललंय काय तुमचं?
आपलं ते हे काय
काय नाही, त्याचं काय झालं, ह्याचा एक पेशंट अत्यंत सिरियस आहे, त्याच्या बापाला लेटर लिहितोय.
हो हो
माझ्या बाबांना पत्र लिही म्हटलं तर हात चालत नाही तुझा.
नाही तर काय.
हे पत्र घे, पाकिटात टाक आणि माझ्या बाबांचा पत्ता लिही त्याच्यावर, आणि बाहेर जाशील तेव्हा पोस्टात टाकून ये.
हो हो, व्यक्ती आहे, व्यक्ती आहे. हा,
पुढे लिही 10-12 प्राण्यांची नावं.
तू 10-12 प्राणी आहेस, मग त्यांची नाव मला काय माहित?
तसं नाही रे, नावं लिही त्यांची नावं. का का?
तू सांग ना, तू सारखा प्राण्यांच्या सहवासात असतोस.
येस येस, घे लिहून घे. तू माकड आहेस साल्या.
मी माकड आहे? मी माकड नाही आहे मी.
तू नाही रे बाबा, रमेश रणदिवे.
हा तो माकड आहे, माकड.
ली. तू बोकड आहेस, तू खोकड आहेस, शाबास.
बोकड पण आहे, खोकड पण आहे.
आणि नंतर असं लिही की तू क्रूर लांडगा आहेस, लांडगा.
हा, लांडग्याचा अपमान होईल का रे?
होऊ दे. ली.
हो दे, लिहिते.
तू लुच्चा कोल्हा आहेस.
कोल्हा, काळा कोल्हा.
बास झाले एवढे प्राणी, बास झाले.
बास झाले. हा, शेवटी काय लिहू?
शेवटी ली तुझा बाप.
काय? वाघ.
तू कसला वाघ? पाणगोडा ली, पाणगोडा ली.
तू पानघोडा, साधा घोडा पण नाही, पानघोडा
आता या अशा जोरदार पत्राचा इफेक्ट चांगला होईल.
होईल ना?
मग आता काय, आता ते पत्र फाड.
आता काय करू? फाडलं.
शाबास.
शाबास.
त्याची नीट घडी कर आणि ते मौल्यवान पत्र पाकिटात बंद कर.
घडी करतो. अरे हो, पाकिट आतमध्येच राहिलं. अरे पडतं पाकिट ते.
घातलंस? शाबास. आता चिकटव. काय चिकटव.
घट्ट चिकटलं पाहिजे बाबा.
आणि त्याच्यावर रमेश रणदिवेचा पत्ता लिही.
अरे हो, रमेश रणदिवेचा पत्ता.
काय झालं आता?
पेन आत राहिलं ना, गडबड झाली बाबा.
कसा वेंधळा माणूस आहेस तू. घे.
रमेश रणदिवेचा पत्ता.
हा
रमेश रणदिवे उर्फ माकड.
करेक्ट.
ते नको, ते नको, ते नको.
ए त्याच्यावर नको लिहू माकड.
पोस्टवाला कळेल ना.
झालं सगळं आता व्यवस्थित.
हो
आता ते पत्र नीट नेऊन पोस्टात टाक, वेंधळेपणा करू नको.
चालेल. नाही नाही, हो.
मी चाललो आता.
का रे, एवढी का घाई लागली तुला?
का काय एका गाढविणीचं सिझेरियन करायचंय, कळलं?
काय?
जातो मी.
अरे पण गाढवा
ओ ओ ए कशाला?
थांब ना, मी पण येतो तुझ्या बरोबर. पोस्टात जायचंय मला.
लवकर चल रे.
का?
एक कप चहावर माणसाने किती वेळ खर्च करायचा?
होते
पोहे दिले असते तर 6 महिने राहिलो असतो तुझ्याकडे.
वाशा, friend in need is friend in need, no indeed friend in need.
हॅलो का
बरं झालं वाशा लवकर आलो.
का?
5 मिनिटात टपाल बाहेर पडेल.
अरे हो की.
एकदा का हे पत्र रम्याच्या हातात पडलं ना वाशा, डोळे पांढरे.
<laughs> तुझे पण नंतर होतील पांढरे.
काका
अरे हे पत्र कुठे टाकायचं वेड्या मालू वहिनींच.
कुठलं? अरे हो,
फ्रॉम सौ मालू खरे टू रमेश रणदिवे.
हो.
दिन्या गाढवा काय घोटाळा केलास ते बघ, हे बघ.
काय काय झालं? मालूक मेलो हो, मेलो हो.
<laughs> तेच सांगतोय.
म्हणजे रमेशला लिहिलेलं पत्र, त्याच्यावर बाबासाहेबांचा पत्ता घातला. हा
अरे गाढवा, म्हणजे ते शिव्यांचं पत्र स्वतःच्या सासऱ्याला पाठवलं.
मग आता मेलो, आता काय करायचं रे?
आता काय करायचं? सोपं आहे आयडिया.
काय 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 काय?
हे पत्र फाडून फेकून दे.
हा, हे पत्र फाडून टाकतो.
झालं ना?
अरे पण आतल्या पत्राचं काय करायचं?
अरे हो की नाही? अरे ते सोपं आहे.
काय काय काय?
काय कर, आत्ताच पत्र टाकलंय, वरतीच असेल, हात घाल आणि काढून घे बाहेर.
हा हा चालेल.
थांब थांब थांब, मी जातो, माझे पेशंट वाट बघतायत.
का काय झालं? हा, अरे पण वाशा, अरे वाशा, अरे पण मला एकट्याला टाकून तू, अरे जग मारली याच्या नादी लागलो.
आलो, ऑल the best.
पत्र काढा.
सापडलं. बापरे, हात अडकला. बचाव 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 बचाव. अरे बापरे, अरे कोणी आहे का? अरे हात अडकला. हा, आले आले.
हो मिस्टर, हे काय चाललंय? चांगला जंटलमॅन दिसतो आणि दिवसा डोळ्या सरकारी पेटीवर डाका घालतोय.
अहो तसं नाही हो.
ए, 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 क्या चला है?
माझं
चाल चाल, पहिले हात बाहेर निकाल. सरकारी मालमत्तेची चोरी करतोय, पहिले हात बाहेर निकाल.
अहो पण निकाल काय, इकडे माझा निकाल लागायची वेळ आली.
काय रे पोस्टमॅन, आता काय करायचं?
हा
काय करा काय, पाठीमागनं खेचा की हात ऑटोमॅटिक बाहेर.
हा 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 मी
असं ठीक आहे, कांदा पकड.
अरे अहो पोस्टमॅन, आता तरी माझं पत्र द्या ना मला. अहो मग हो पत्र.
पत्र पाहिजे? हा सरकारी मामला आहे, पोस्टात जावा.
हा अहो पोस्टात, अहो माझं ऐका. अरे चला मिस्टर दिनकर खरे, पोस्टात चला. अहो अहो माझं पत्र बघा.
काय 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 चाललंय?
काय चाललंय काय? अहो पत्र माझं, अहो माझं,
काय चाललंय? काय चाललंय?
तुम्हाला दिसत नाही का इथे काम चालू आहे ते?
अहो काम असू द्या, माझं पत्र मी पुण्याला पाठवलेलं एक पत्र आहे, मला ते परत पाहिजे. हवं तर मी त्याच्यावरचा पत्ता तोंडपाठ म्हणून दाखवतो, पण प्लीज पत्र द्यावं ते माझं.
अहो, असं पत्र आम्ही परत करू शकत नाही, आम्हाला तशी परवानगी नाहीये साहेब.
मग काय करायचं?
तुम्ही आता पोस्ट मास्तर साहेबांची चिठ्ठी घेऊन या, म्हणजे लगेच देतो तुम्हाला तुमचं पत्र.
हा हा
कोण पाहिजे?
मालूची मावशी दिसते.
काय
मग काय नाही, ते पोस्टमास्तर साहेब आहेत का घरात?
ते?
हा नाहीच.
आणि यावेळी घरात
बापरे. अहो पण त्यांच्याकडे माझं फार महत्वाचं काम होतं. कुठे गेले ते जरा सांगा ना.
आता तुम्हाला सांगितलं ना कुठे गेले ते माहित नाही म्हणून पुन्हा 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 काय झालं?
अहो पण माझं, अहो पण अहो मालूची मावशी म्हणजे अगदी तापच नाही.
नमस्कार, मी धायरीकर.
नमस्कार नमस्कार. आता नाही, आतून या आतून या. काय एक एक माणसं भेटतात.
अहो अहो, नाही म्हटलं भेट झाली का पोस्ट मास्तरांची?
आता काय कुणाची? पोस्ट मास्तरांची? अहो खरंच भेट झाली नाही हो.
नाही ना, कशी होणार?
हो हो
अहो आता या वेळेला तो स्वतःच्या घरी सापडणार? छे!
असू द्या हो, पण सध्या तरी नोकरीवर आहेत ना ते.
मी त्याला सांगितले हा नाद सोड आणि अध्यात्माकडे वळ. अहो अध्यात्म म्हणजे काय? जो कोणाच्या आद्यात नाही, जो कोणाच्या मध्यात नाही तो. पण ऐकेल तर नाशींचा नेहमी आपला पाहावा तेव्हा त्या कोठीवर.
काय कोठीवर? कुठल्या कोठीवर? अहो, सांगा ना लवकर लवकर पत्ता सांगा त्याचा.
अहो ते मिलन टॉकी जवळ त्या रत्ना कोठीवालची कोठी कुठं आहे म्हणून कोणाला विचारा आणि चांगला दम भरा.
हा बर, रत्नाला.
अहो पोस्ट मास्तर आला हो. नाही घरामध्ये चांगले सोन्यासारखी बायको, पोरं बाळ, लेकी सुना असताना चक्क आपला हा इष्टमित्रांकडे जातो म्हणजे काय?
हा हो हो
नाही म्हणजे या वयात हे शोभत का?
बरोबर ना. हा
हा
अजिबात शोभत नाही या वयात. या वयात आता मीच जातो.
आणि या पोस्टमास्तर कोणचे आहे?
त्या चष्मावाचे.
हा
हे काय चाललंय काय हे?
पोस्टमास्तर साहेब, माझं एक महत्वाचं पत्र तुमच्या पोस्टात पडलं, ते मला पाहिजे. तुमची चिठ्ठी असल्याशिवाय ते मिळणार नाही. जरा प्लीज चिठ्ठी द्या ना.
Are you mad?
No.
ही काय चिठ्ठी मागायची जागा आहे?
ते थांबा, तुमच्या बायकोला जाऊन सांगतो.
चालता हो इथून. देतो देतो. काढ कागद.
बायकोला सांगू?
कागद काढ.
सौम्य बोलायचं, सौम्य. अहो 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 पोस्टमन साहेब, हे घ्या, पोस्टमास्टरची चिठ्ठी आणली. आता मला माझं पत्र द्या.
अहो साहेब, थोडा लेट झाला.
अहो लेट काय झाला, कोटीपासून धावत आलो इथपर्यंत.
अहो मग त्याला मी काय करणार, टपाल गेलं सगळीकडे.
अहो मग पुण्याचं सुद्धा
आता बोंबला जाऊ दे रे, गेले जर काय होतंय.
जाऊ दे. काय तुझं काय जातं? अरे ते पत्र बाबासाहेबांच्या हातात पडलं ना तर फार अनर्थ होईल रे. त्यांचं ब्लड प्रेशर वाढेल, काय वाटेल ते होईल. ते काय नाही, ते पत्र त्यांच्या हातात पडता कामा नये. मी असाच असा पुण्याला जातो आणि पत्र ताब्यात घेतो.
अरे पण दिनू मी
एक शब्द बोलू नकोस. पण वाशा प्लीज माझं एक काम करशील का रे? मालूला फोन कर आणि तिला सांग मला साहेबांनी महत्वाच्या कामासाठी पुण्याला पाठवलंय म्हणून.
शक्यच नाही. कुठलाही साहेब दिनूला महत्वाच्या कामाकरता कधीच पाठवणार नाही. तुम्ही दोघांनी मिळून नक्कीच काहीतरी भानगड केली असली पाहिजे. उगीच थापा नका मारू, तुम्हाला मी चांगली ओळखते. काय पुण्याला गेलाय ना? ठीक आहे, मी बघते आता काय करायचं ते.
बाबा चहा घेणार का थोडा?
चहा काही नको. अरे हा जावई आहे की आहे कोण? बायको ऐवजी मित्राला फोन करून मुंबईहून एकदम अदृश्य होतो.
बाबा शांत हो, तुझं ब्लड प्रेशर वाढेल. अरे तुझ्या जावयासाठी रात्री टॅक्सीनं प्रवास करून मी इथे आलो, रात्रभर डोळ्याला डोळा नाही. जावयाला दहावा ग्रह म्हणतात ते काही खोटं नाही.
अरे या माणसाशी लग्न करू नको असं हजारदा मालूला सांगितलं, पण ऐकलं नाही.
आज तारीख होती मुंबईच्या कोर्टात, पण सगळी कामं सोडून या हलकटासाठी मुंबईहून पुण्याला यावं लागलं.
पण इथं तरी त्याचा पत्ता कुठे आहे?
बरं, पुण्याला आला म्हणतो तर पहिल्यांदा सासऱ्याकडे यायला नको?
हो,
नसती जीवाला काळजी.
एकुलता एक जावई, तो तरी धड असावा. इकडे आम्ही सगळे काळजीत, पण त्या हरामखोराला त्याचं काही आहे का?
अहो अहो पोस्टमन साहेब, इंजिनियर काळ्यांचं पत्र आहे का?
बोला. आहे ना. हे काय?
अरे वा, या पत्राची मी अगदी चातकासारखी वाट पाहतोय. अहो माझ्या दृष्टीने हे पत्र लाख मोलाचं आहे. द्या इकडे.
लाख मोलाच?
हा.
मग तर मुळीच मिळणार नाही.
अहो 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 अहो, माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. ते पत्र द्या ना मला परत.
असून द्या हो, मी हे पत्र साहेबांच्या बंगल्यामध्ये टाकणार, ते तुम्ही खुशाल घ्या तुमच्या सासऱ्याकडून.
नाही तसं नाही. अहो पण माझं ऐका. अहो अहो पण अहो अहो पोस्टमन साहेब. अच्छा पप्पू पप्पू
अरे हे तर दिनकरराव. अरे बापरे, या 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 दिनकरराव, मधुकरराव, भाटेराव, या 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 या.
नको नको, पत्र नाही. अहो घुबडराव घुबडराव पत्र
बाबासाहेब, हा घ्या तुमचा जावई.
ती काडी घेऊन काय करताय?
काय काय
सवय काड्या घालायची.
हे बाबासाहेब उंदीर, उंदराचं पिल्लू आतमध्ये शिरलं होतं, त्याला बाहेर काढत होतो.
कुठे आहे?
उगा तुम्हाला रात्री चावायला नको, बिचारा मरेल ना ते.
काका हे घ्या पिल्लू.
पिल्लू कुठलं पत्र आहे काय? बाबा तुझं पत्र आहे.
काय तरीच काय, अरे मला आता कोण पत्र लिहिणार?
ते ते नको
बरं दे वाच. अरे पण माझा चष्मा कुठे आहे? तुझ्या डोळ्यावर चष्मा आहे ना, तूच वाच वाच.
नको नको, तुम्ही कशाला वाचताय? उगाच तुम्हाला त्रास. द्या द्या.
मला कसला आलाय त्रास आता? याला काय या वयात प्रेमपत्र वाटणार कोणी?
नाही तसं नाही, पण तुम्ही पत्र मला
नाही, मीच वाचतो.
वाच रे तू वाच.
अरे हरामखोरा. हा
काय मी हरामखोर? हे मला उद्देशून लिहिलंय?
हो, पत्ता तर तुझा दिसतोय.
हा
पैशाप्रमाणे अनेक बायकांच्याही तुझ्या भानगडी आमच्या कानावर आलेल्या आहे.
काय हरामखोर मनुष्य दिसतोय ठीक आहे, माझ्यासारखं असलं पत्र
अरे काय हा लिहितोय काय? हो ना. अरे बाबा हे तर काहीच नाही, पुढे चक्क शिवाय दिलेत, अनेक प्राण्यांची नावं वापरली तुझ्यासाठी.
हा माझ्यासाठी?
रानडुक्कर, खोकड, बोकड, माकड, घुबड.
नको नको काका, पुढचं वाचू नका, आता ऐकवत नाही.
सही वाच, सही वाच, खाली कुणाची आहे ती?
तुझा बाप.
हा,
अरे काय हलकट माणूस आहे, बाबासाहेबांनी असलं पत्र.
हे तर तुमचंच हस्ताक्षर दिसतंय.
होय बाबासाहेब, बाबासाहेब मी तुमची शपथ घेऊन सांगतो, हे पत्र मी लिहिलंय, पण ते तुमच्यासाठी नाही. या सगळ्या भानगडीला जबाबदार तुमची मालू. मी रमेशला पैसे उसने दिले होते, ते परत आणण्यासाठी गेला महिनाभर तिने माझ्या मागे भुणभुण लावली होती. म्हणून वैतागून मी शेवट वाशाकडनं हे पत्र डिटेक्ट करून घेतलं. म्हणजे मालूने तुमच्यासाठी पत्र लिहिलं होतं, त्यावर मी चुकून रमेशचा पत्ता टाकला आणि रमेशला लिहिलेल्या पत्रावर मी तुमचा पत्ता टाकला. हा पत्त्याचा घोळ लक्षात आल्यावर मी धावपळ करून मुंबईहून इथे आलो, कारण हे पत्र तुमच्या हातात पडू नये आणि तुमचं ब्लड प्रेशर वाढू नये म्हणून. रात्रभर मी स्टेशनवर थंडीत कुडकुडत बसलो होतो.
काय सांगताय काय दिनकरराव, माझ्या प्रकृती तुम्हाला इतकी काळजी वाटते?
बघ बाबा, जावयाला तुझ्या तब्येतीची किती काळजी आहे ती, पण या सगळ्या प्रकरणाला तुझी मालूच जबाबदार आहे.
आणि आता बसली असेल घरी रडत.
हो ना, म्हणूनच माझ्यावरी nasti aafat आली.